अमरावती जिल्ह्यात तब्बल आठ महिन्यानंतर एका कोरोनाग्रस्ताची नोंद झाली आहे. एकवीस वर्षीय तरुण इथल्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयात दाखल झाला होता. त्याचा वैद्यकीय अहवाल पॉझिटिव्ह आल्यानं खळबळ उडाली आहे. जिल्ह्यात पाच मे दोन हजार तेवीस नंतर पहिल्या कोरोना संक्रमिताची नोंद झाली आहे.
अचलपूर तालुक्यातील धामणगाव गडी तालुक्यातील हा रुग्ण आहे. अन्य आजारासाठी तो सुपर स्पेशालिटी रुग्णालयात दाखल झाला होता. संक्रमित झाल्यानंतर त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात कोरोना रुग्णांसाठी असलेल्या दहा नंबरच्या वार्डात उपचारार्थ ठेवण्यात आला आहे. त्याच्या प्रवासाची पार्श्वभूमी नसली तरी त्यांच्या संपर्कातील लोकांचे नमुने घेण्यात येणार आहे. त्याला कोरोनाची फारसी लक्षणे नसल्याची माहिती आरोग्य विभागानं दिली आहे. जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेमार्फत नऊ नमुने तेथील लॅबमध्ये तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे. यामध्ये एक कोरोना पॉझिटिव्ह नोंदविला आहे. हे नमुने आता जिनोम सिक्वेन्सिंगसाठी पुणे येथील लॅबमध्ये पाठवण्यात आले आहे. त्यानंतर हा कोणता व्हेरियंट आहे याची माहिती मिळेल. सध्या दमा, श्वसनाचा आणि इतर आजार असलेल्या रुग्णांचे नमुने तपासणीसाठी वाढवण्यात आले आहे. नागरिकांनी गर्दीच्या ठिकाणी खबरदारी घेण्याचं आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक यांनी केलं आहे.
सद्यस्थितीत राज्यामध्ये काही करोनाचे पेशंट सापडलेले आहेत, त्याच्यामध्ये नऊ नवीन व्हेरियंटचे काही पेशंट आहेत आपल्याकडं. तर आपल्या जिल्ह्यामध्ये अजून तसं नवीन व्हेरियंट सापडलेलं नाही आहे. एक पेशंट मागच्या दोन दिवसापूर्वी पॉझिटिव्ह आला होता, तर त्याचा आपण जिनोम टायपिंगसाठी आपल्या पुण्याला सॅम्पल पाठवलेलं आहे. ते पाच ते सहा दिवसामध्ये त्याचा रिपोर्ट येईल. आणि सद्यस्थितीत आपण काही पेशंटची आता तपासणी थोडी वाढवलेली आहे, जे की जास्त सिरियस आहेत, वय वयोवृद्ध लोक आहेत, ज्यांना श्वसनाचे जास्त त्रास आहेत, त्या लोकांमध्ये आपण आता टेस्टिंग वाढवलेली आहे. दररोज आपण एक आठ ते दहा सॅम्पल आपण घेत आहोत पेशंटच्या सिव्हिअरिटीनुसार. लोकांना आव्हान एवढंच आहे की थोडंसं गर्दी टाळा आणि स्वतःच्या थोडी तब्येतीची काळजी घ्या. जास्त काळ खो खोकला असेल आणि खोकल्यासोबत जास्तीचे लक्षणं असतील तर मात्र ताबडतोब आपण मार्गदर्शन घ्यायचं आहे. जिल्ह्यात एकच पेशंट आहे सध्या, एकच पेशंट आहे, तोही स्टेबल पेशंट आहे आणि तो पेशंट स्टेबल आहे.